नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण भारतातील जे मुख्य कांदा बाजार मार्केट आहे त्यांचा आज बाजारभाव आपण जाणून घेणार आहे. सोलापूर, चेन्नई आणि परत बेंगळूर या प्रमुख जी दक्षिणेकडील जे प्रमुख कांदा मार्केट आहे त्यांचा जे बाजारभाव आहे कांद्याचा आपण ते जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आणि विशेष म्हणजे ज्या दक्षिणेकडील जे काही बाजारपेठ आहे त्या बाजारपेठमध्ये इतर कांद्याचे जे काही भाव आहे त्यावर कधीकधी डिपेंड असतो. सध्या दक्षिणेकडील जे काही कांद्याचे मार्केट आहे तिथला लोकल कांदा सध्या मार्केटमध्ये आलेला आहे, म्हणजे अजून तर आहे, म्हणून त्यामुळे बाजारभाव जे काही आहे तिथे स्थिर आहे. जोपर्यंत लोकल कांदा तिथे येत राहणार तोपर्यंत बाजारभाव ते जे काही बाजारभाव वाढ आहे ते तेवढंच राहणार आहे. जेव्हा लोकल कांदा संपेल तर बाजारभावामध्ये निश्चितच वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या आपण सोलापूर, चेन्नई, आणि हैदराबाद आणि परत बेंगळूर या प्रमुख कांदा मार्केटचा बाजारभाव आता जाणून घ्यायचा आहे. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर जाणून घेऊया, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 75 गाड्याची आवक झालेली आहे. सोलापूरमध्ये दिवसेंदिवस ही आवक होत चाललेली, कमी होत चाललेली आहे. कारण भरपूर आहे. विशेष म्हणजे सध्या जास्त प्रमाणात पाऊस असल्याकारणाने जे काही कांदा शेतकरी आहे ते मार्केटमध्ये कांदा घेऊन येत नाही आहेत, त्यामुळे आवक ही कमी झालेली आहे आणि त्यामुळे बाजारभावामध्ये थोडी आज वाढ झालेली आहे. तर काल सरासरी जो मार्केट होता काही वक्कल, तर काही वक्कल 1920 रुपये तर होता, तर आज 19 ते 20 रुपये क्रॉस झालेला आहे. 20 रुपयाच्या पलीकडे म्हणजे काही वक्कल म्हणजे एक दोन जो लॉट आहे ते 20 रुपयापासून ते 21 रुपयाच्या दरम्यान काही वक्कल गेलेला आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 17 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत आज एक नंबर चांगल्या कांद्याला भाव आहे. पूर्णपणे वाळलेल्या कांद्याला आज 19 रुपयापासून ते 17 रुपयापासूनच्या दरम्यान चांगल्या कांद्याला बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. 2 नंबर बाजारभाव पाहिला असता तर 15 रुपयापासून ते 17 रुपयापर्यंत आहे आणि जो भिजलेला माल आहे ते 700 रुपयापर्यंत आहे. आणि विशेष म्हणजे अजूनसुद्धा आवक ही कमी होत आहे, परंतु बाजारभावामध्ये अजून जास्त वाढ दिसून येत नाही. कालचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेला आहे की बाजारभाव कधीपासून वाढणार आहे. तर आता आपण जे बेंगळूर मार्केट आहे तिथला जो बाजारभाव आहे आपण सांगूया. ठीक आहे, तिथे पण आज जवळजवळ 250 गाडीची आवक झालेली आहे. आवक ही चांगलीच आवक बेंगळूर मार्केटला आहे. आवक चांगली असून सुद्धा बाजारभाव चांगलाच पाहायला भेटलेला आहे. तिथले कर्नाटक कांद्याला त्यांना जे एक्स्ट्रा सुपर कांदा आहे ते 1600 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत आहे, म्हणजे तिथला लोकल कांदा बरं का. लोकल कांदा मार्केटमध्ये मी आत्ता सांगितलं आहे की लोकल कांदा जोपर्यंत आहे तोपर्यंत बाजारभाव राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे कमी राहणार आहे. आणि जो मीडियम मुक्कल कांदा जो आहे ते 13 रुपयापासून ते 15 रुपयापर्यंत तिथे पाहायला भेटलेला आहे. जे बेंगळूर मार्केटमध्ये जे Maharashtra कांद्याला बाजारभाव आहे ते जाणून घ्या, चांगलाच बाजारभाव तिथे पाहायला भेटलेला आहे. जे बेंगळूर मार्केटमध्ये Maharashtra कांद्याला आज 1-2 जो वक्कल आहे 2000 रुपयापासून ते 2200 रुपयापर्यंत आज पाहायला भेटलेला आहे. म्हणजे चांगलेच बाजारभाव आज Maharashtra कांद्याला बेंगळूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. आणि जे फुल गोळा माल आहे तो 1800 रुपयापासून ते 2000 रुपयापर्यंत आहे. आणि जो सरासरी जो बाजारभाव पाहिला असता ते 1600 रुपयापासून ते 1800 रुपयापर्यंत सरासरी मार्केट आज Maharashtra कांद्याला बेंगळूर मार्केटमध्ये पाहायला भेटलेला आहे. तर म्हैसूर मार्केटमध्ये सुद्धा चांगलाच बाजारभाव भेटलेला आहे. म्हैसूरमध्ये जे न्यू गरवा कांदा आहे त्याला 1700 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत मार्केट पाहायला भेटलेला आहे. मुक्कल कांदा 1500 रुपयापासून ते 1700 रुपये दरम्यान आहे. विशेष म्हणजे बघा मीडियम माल सुद्धा चांगलाच आहे. ठीक आहे, आता आपण जाणून घेऊया. ठीक आहे, परत चेन्नईचं. ठीक आहे, चेन्नईचं पण खूप विशेष आहे. आपला जो Maharashtra चा कांदा आणि विशेष म्हणजे सोलापूरचा कांदा चेन्नईला जास्त प्रमाणात जातो. ठीक आहे, तो कांदा आपण जाणून घेऊया. तिथला जो मार्केट आहे ते 50 kg असतो. आपल्या इकडे क्विंटलच्या हिशोबाने भाव आहे, तर तिकडे 50 kgनं भाव आहे. तर 50 kgच्या हिशोबाने तुम्ही बाजारभाव जाणून घ्या. आपण जो सर्वात जे मोठा कांदा आहे तिथे जास्त प्रमाणात म्हणजे सुपर गोळा कांदा म्हणतो आपण त्याला, ते सुपर गोळा कांदा जो आहे तिथे 1000 रुपयापासून ते 1200 रुपयाच्या दरम्यान विकला गेलेला आहे. आणि फुल साईज जो कांदा आहे 900 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. आणि परत मुक्कल कांदा 700 रुपयापासून सॉरी 800 रुपयापासून ते 900 रुपये विकला गेलेला आहे. आणि मीडियम जो आहे तो 700 रुपयापासून ते 800 रुपये विकला गेलेला आहे. म्हणजे हा प्रति 50 kg प्रमाणे हा भाव आहे. हा तुम्ही मल्टिप्लाय 2 करा, म्हणजे जवळजवळ आपल्याला जे काही सुपर गोळा कांदा जो आहे ते 2200 रुपयापासून ते 2400 रुपयादरम्यान विकला जात आहे असा सांगता येईल. ठीक आहे, अशी परिस्थिती सर्वत्र आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आता मी मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जूनच्या 10 तारखेनंतर 100% बाजारभावामध्ये परत उच्चांकी येणार आणि ते आपण लक्षच आहे. अजून काही विशेष माहिती आपल्या कांदाविषयक अपडेट भेटली तर आपण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हापर्यंत पोहोचवणार आहे. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करत चला. तर आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यापर्यंत चांगले बियाणे पोहोचवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे. लवकरात लवकर खाली दिलेल्या स्क्रीनवरती तुम्ही संपर्क साधायचा आहे आणि पांढरा कांदा आणि गरवा कांदा, लाल कांदा या तिन्ही कांद्याचा बियाणे आपल्याकडे उपलब्ध आहे. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.